माध्यमातून जर एखादा मराठा विसरून राहिला, जुळलं नाही, तर त्यासाठी आपण त्यांना अशी मागणी केली, शंभर टक्के आरक्षण ते मिळेपर्यंत मराठा समाजाला शिक्षणातल्या सगळ्या क्षेत्रातलं शंभर टक्के मोफत शिक्षण करण्यात यावं. आणि हे आरक्षण मिळेपर्यंत क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून मिळणारं आरक्षण आणि ते मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा माझा मराठा भाऊ हुकला तर त्यासाठी हे मोफत शिक्षण आणि ज्या सरकारी भरत्या तुम्ही करणार आहे आरक्षण मिळेपर्यंत त्या करायच्या नाही, नाही तर आज जर तुम्हाला त्या भरत्या शासकीय करायच्या असल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करायच्या. या मुद्द्यात त्यांनी असं दिलंय, राज्यातील मुलींना के जी टू पीजी शिक्षण देण्याचा शासनानं निर्णय निर्म निर्गमित करण्यात येत आहे. पण मुलींना म्हणले, मुलं दिले सोडून, खुटी पाचर ठेवणारच. आणि मी नेमक्या खुट्याच उपटतो सध्या. शंभर टक्के द्यायचं कबूल केलं, दिलंच अर्ध होत. परत मग मी बोललो की ते म्हणते ते किती दिलं तरी ऐकतच नाही, दुरुस्त्याच पाठवते. दुरुस्ती मी केली तुम्ही केली. मग मागणी इथं काय म्हणती, शंभर टक्के सगळ्या क्षेत्रातलं मोफत शिक्षण देण्यात यावं आरक्षण मिळेपर्यंत, आणि नोकऱ्या आरक्षण मिळेपर्यंत त्याच्यातल्या आमच्या जागा भरायच्या नाही. तुम्हाला जर त्यांच्या भरायच्या असल्या भरा, लोकांच्या लेकराचं वाटोळ व्हावं या मताच्या आम्ही नाहीत, पण आमच्या जागा सोडू. आता हे मोफत शिक्षण करतो म्हणले, त्याच्यात अर्ध्यालाच दिलं ना अर्ध्याला तसं ठेवलं. याचा सुद्धा शासन निर्णय लागणार, त्याचा सुद्धा निर्णय चांगले घेतले, त्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, काहीच म्हणणं नाही, फक्त याचे शासन निर्णय आवश्यक. आता हे असला बी याच्यात एखादा बरं का, मला मी खरं खरं सांगत असतो, वाचायला टाइम नाही मिळाला, एवढं मोठं दप्तर दिलंय, टाइम पण नाही, काय थांबा थांबा थांबा, मला ते पुढं नका येऊ, तिथूनच सांगा तुम्ही का बसा. काय म्हणजे हे आमचं जे लफडं सोडून आणि तुमचंच घेऊन पळत होत मध्ये त्या का खाली आधी एक एक मार्ग लागून द्या मला. तुमच्या शाळाचा मध्येच आणता लेकराचं कल्याण हो ना, तुमच्या शाळाच मध्ये तुमच्या तुमच्या घ्या परवानगी ना, आमच्याकडून घ्या फी तुम्ही. हा नाही फी भरायला कापसू विकू एक एक करू ना राहो लागून नाही स्वतः. लय लेकर लय लांबून आले. मी रात्री त्या याच्यावरून आलोय पनवेल मार्गे, रोडवर झोपले होते हे पोरं, मी स्वतः बघितले. हे साधे कष्ट नाही ते. आपण एक एक मार्ग काढू, सगळं जर एका गुतीला कोणतंच नाही व्हायचं, लय प्रॉब्लेम येते, समजून घ्या. तुमच्या मुद्द्याला खोडत नाही, अजिबात नाही, शंभर टक्के घेईन शब्द आहे म्हणून जरा तुम्हाला. हा, पण मला एक एक मार्ग काढू द्या, जातीचं कल्याण होईल याचं. लय मोठं घेतल्यावर मग होत नसतं आणि लोक विकत असतात. मग हे पोरं रस्त्यानं झोपलेले बघितलं गाड्या लावून ना गाड्यापाशी इतके एक वचन येत आणि इतके शब्दात जागणार आहे. काही धिंगाण नाही करायचं म्हणलं काही करत नाही, खुशाल बसत येत. उन्हात बसा म्हणलं तर किती सहा सात घंटे झाले जागेवर बसून. हे पदरात पडायचं काहीतरी आपल्याला. याच्यात फक्त त्यांनी मोफत शिक्षणात हा बदल करावा आणि तेही लवकरात लवकर द्यावं, संध्याकाळ पोहोचत आजच. माननीय शिंदे समितीची आपण कायमस्वरूपी मागणी ठेवली होती, पण त्यांनी टप्प्याटप्प्याने मुदत वाढ देऊ असं सांगितल्यामुळे दोन महिन्याची महिना त्यांनी ती केली, ती अधिकृत केली, त्याचा जी आर पण काढला त्यांनी. जिल्हा स्तरावर आपण वसतिगृहाच्या बाबतची मागणी केली होती. एका नवीन मागण्या नाहीत बरं का, त्या मागच्याच आहेत, पण आपण पुढच्या तोंडाच्या सांगत होतो पहिल्यांदा. मेन आपल्या आरक्षणाची होती, आपला तिच्यात जीव जास्त गुंतलेला होता. हे जरी मागं पुढं झालं तरी नंतर करता येईल, परंतु त्याबाबत ते निर्णय घेतोच म्हणले, पण आदेश मात्र दिसत नाही. असला तर मी वाचणार बी, मी रातभर वाचणार याचा शब्द ना शब्द. उद्या सकाळी कोणाचं बोलायचं कामच नाही, मग सगळ्याला घेऊन बसणार आहे. हे जे वाचलं ना, पुन्हा एकदा आव्हान करतो, हे जे वाचलंय त्याच्यात ज्याला ज्ञान असेल त्याने माझ्या संग चर्चा करायला सुद्धा बसा. फिरून डबल चूक होता कामा नये. इकडं या, हे वाचा, मग पुढचा निर्णय तुमचा ऐकून सुद्धा घेऊ. तिकडून शेंगा ठोकू नका. त्याने मनानेच घेतला निर्णय तो तू ये, तो ह्या काय असलं तर सांग, लोकांना तिसरं सांगू नको. तिकडे रानात बसल्या बसल्या लिंबा झाडाखाली इकडे येईन सांगू लागा आम्हाला.
कारण माझ्या माहितीनुसार आपल्या या तीन मुद्द्यावरती आपण लावून धरलेले आंदोलन, त्याच्यातला अध्यादेश लई सगळ्या सोयऱ्यांचा आपल्यासाठी महत्वाचा. तो त्यांनी सारथीच्या बाबतचा मुद्दा घेतला होता, बाकीचे घेतलेत काही आणखीन राहिलं बा खाली. मला वाटलं झालं काय नाही, नाही, पाठी पाठीमागं काय झालं होतं, E C B C A W आणि एसीबीसीचे काही विद्यार्थ्यांच्या निवडी झाल्या होत्या, पण त्यांना नियुक्त्या दिल्या जात नव्हत्या नोकऱ्या. त्याचे आदेश संख्या पदं सुद्धा निर्माण केले, पण काही ई डब्ल्यूचे खूप पोरं उपोषण करते, खूप असं म्हणजे त्यांचे खूप हाल अपेष्टा चालू आहे. एसीबीसीचे सुद्धा दोन हजार चौदाचे अ फोन आला का, त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलंय, काही वाचून दाखवत लय मोठे हो, दाखव का मग वाचून दाखव नाही तरी आम्हाला त्याच्यातलं बारकाईने वाचायचंय. याच्यातलं एखादा फक्त शब्द फेब्द हो केला ना, तुम्ही लय बाहेर आडता, त्यामुळे मला पटकून बाहेर यावं लागतं. मग मग वाचण्यावर ध्यान असतं, मी रात्रंदिवस जागा आहे माय बापा, शपथ सांगतो मी, शब्द भेटता वाच नाही हा. मला ते वाचितो मी, कोणता काय शब्द बोललाय सचिव याच्यावर ध्यान देतो, चुकीचा शब्द आहे का, याच्यात काना मात्रा हुकला काय, माझ्या बापाचं माझ्या बाप बापाच्या पोराचं वाटतो एक जर काना मात्रा हुकला, एवढं लढून आपला उपयोग नाही होणार. म्हणून याच्यावर अभ्यास करावा लागतो, याच्यावर ते वाचायला लागतं. वेळ दिला उशी उशीर झाला का बाहेर ते दणका चालू होतो, दणादण ते हलग्यावाले ते तुमचा तालच चालवतो. मला वाटतं मला बोली ते का कोण चलावं आपलं बाहेर पटकून, म्हणजे तुमचा राव विश्वास दाखवत असा नाही, तुमचे इतके विश्वास माझ्यावर कोणालाच नाही, कोणावर टाकत नाही तुम्ही, इतकं माझ्यावर विश्वास टाकतात. आणि मी बी जीव बी द्यायला तुमच्यासाठी तयार आहे. याच कारणाने त्यांचं काय होतंय बघूयात आपण. त्यांना आत्ता आणि रात्रीचा वेळ दिलाय, त्याच्यावरती आता अभ्यासक बोलून जे महाराष्ट्रात कोणी अभ्यासक असतील त्यांनी रातोरात या, आम्हाला सांगू लागा, नाही तर उद्या त्याला परत तिकडं बोंबलाचा तिसरं हे नाही ते नाही, तो काही शब्द घ्यायचा असला सांग इकडे. आपण त्याच्यावरती चर्चा करूयात, त्याच्यावर अभ्यास करू, त्याच्यावर वाचू, आपणही संध्याकाळी याच्यावर चर्चा करू एकत्रित, तिथं जिथं तिथं कोणाला वाहनाला त्रास होईल असं काय करू नका. सगळेजण इकडं थांबा, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, तुम्ही माझ्या नाही. आपल्यापासून कोणालाही मुंबईकराला त्रास होऊ द्यायचा नाही, कारण मुंबईतले भाऊ सुद्धा सगळे जनता आपली आहे, आपण त्यांचे.
एकमेकावर माया करायला शिकायचं. सगळ्यांनी त्या मार्केटकडे या, तिथं सगळ्यांनी आता जेवण ठेवणं करू, आपण याच्यावर अभ्यास करत बसू. आणि आपल्याला आझाद मैदानाला गेलं तरी आरक्षण घ्यायचं, इथून घ्यायचं, कुठून आपण तर पहिलेच म्हणलो होतो आंतरवालीत दिलं तरी आम्हाला घ्यायचंच आहे. आणि तुम्ही बीडात दिलं तरी घ्यायचं, नगरमध्ये दिलं तरी घ्यायचं, आणि पुण्यात दिलं तरी घ्यायचं, आणि आझाद मैदानाला गेलं तरी घ्यायचं. आझाद मैदान कॅन्सर आहे का आपलं? नाही. आपण म्हणलं का माघार नाही, आदेश द्या, मग काय हरकत नाही ना. आम्हाला काय तिथं जाऊन काय घर बांधायचे काय? आम्हाला तिथं जाऊन काय काय जागा धरायची काय? सगळ्यांना जागा एक दोन दोन गुंठे पलीकडून तू अलीकडून घे, मग काही असं काय नाही ना. त्याच्यामुळं काही गोष्टी समजून घ्या, आपल्याला अभ्यास पूर्ण व्हावा लागेल, दूरदृष्टी ठेवावी लागणार आहे. त्यांनी ते आपण त्या तीन चार मागण्या आता केल्या, त्याबद्दल ते शासन निर्णय दिले, त्यासाठी इकडे आलेलो आहेत आपण. आपलं काय म्हणणं आहे? पण तरीही ते आल्याच्या नंतर वाचूनच निर्णय समाजाला विचारून घेतला जाईल. म्हणजे तुम्ही आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून ते त्या चुकीला म्हणजे मी काय हाल हा म्हणणार नाही, म्हणून तर तुमचा महाविश्वास आहे माझ्यावर. मला पक्क लागतंय तर जमतंय. ते आल्यावर पुन्हा आणखीन एखादं एक पंधरा मिनिटांनी तरी म्हण पंधरा मिनिटं म्हणलं तरी दोन चार घंटे काही केले तरी लागणारच. जाणार ना. पण आज ते ही वेळ दिला, रात्र दिली, ते केव्हा आले का पुन्हा आपण त्याच्यावर चर्चा करू. पुन्हा मी काही वकील बांधव काही अभ्यासक घेऊन बसतो, चर्चा करतो आता त्याच्यावर लगेच दाना दाना. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शांततेत आता जेवायकडे जायचं. आझाद मैदानचा उद्या निर्णय आपण सगळ्यांनी बसून उद्या घ्यायचा. निर्णय तुमचा, माझा, आपल्या समाजाचा, पण आरक्षण पूर्ण मिळाल्याशिवाय माघारी जायचं नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, यांचा काहीतरी प्रश्न आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट आडा नका करू, मला आवाज नाही यायचा. ते काय म्हणले तुम्ही सांगा मला. तालुका वाईज हा डेटा म्हणलं तालुका वाईज नसतो आहे का? आता डेटा मध्ये ज्याला प्रमाणपत्र मिळालंय तो घरावाईज म्हणा, तालुका वाईज कशाला, घरावाईजा झाला तो. आता मात्र मुंबईच्या सगळ्या मराठा बांधवावर जबाबदारी आजची वाढली. थोडं जेवणाचं आणि पाण्याचं या लेकरांना तातडीनं करा आणि सगळ्यांनी तिकडे बाजूला जाऊन आराम करा. ते ग्राउंड कुठे आहे बघा, सगळे तिकडे चला. आझाद मैदानचा निर्णय उद्या बारा वाजता आपण घेणार आहे. आणि मी जर सरकारला पुन्हा एकदा सांगतो, मी जर आझाद मैदानकडे निघालो तर मागं वळणार नाही. मग आता ही सरकारला द्यायचा का आजचा, आजचा आणि रात्रीचा वेळ द्यायचा का सरकारला? जाऊ द्या, एवढ्या वेळ देऊन टाकून नाही दिलं तर आपण सात महिने करतात का बघू, नाही उद्या त्याला निघाले ते काढ्या दिवशी.
आता मेन खोटी ते झालं का? आता ध्यानात आलं सगळं? आता खरी खोटी राहिली उलची. आता खोट्या खाट्याशिवाय हे फुटत नाही, त्याला मी तर काय करू? ते सगळ्या शेवटी सांगू का कोण आहे का नाही? खोट्या खाट्या शेवटी सांगितलेलं बऱ्या. सगळ्या सोयऱ्याची उलची खोटी आहे ती शेवटी सांगत उलची. आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घ्यायचे. त्यांनी ही मागणी आहे, त्यांनी त्यात असं दिलंय, गृह विभागाकडून याबाबत विहित प्रक्रिया अवलंबून गुन्हे मागे घेण्याचे निर्देश दिले आहेत. पण पत्र पाहिजे त्याचं की सगळ्यांना त्यांनी आदेश दिलेलं पत्र मात्र नाही. बैठकीत अभिप्राय म्हणून त्यांनी ते केलंय, पण पत्र मात्र नाही. ते पत्र लागणार, त्या पत्राची तयारी करावी. तिथूनच ऐकत असले तर भांगे साहेबांनी ते पत्र लागणार आहे दादा आम्हाला. वंशावळी ज्या जुळवायच्यात आधी चोपन्न लाखातल्या, त्याच्यात काहीच आडनावं नाहीये त्याबाबतची, त्याला तालुका स्तरीय त्यांनी समिती गठीत केली. ती समिती त्याच्यामध्ये चार पाच प्रकारचे आहेत. तहसीलदार असतील, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, मोडी लिपीचे अभ्यासक असतील, त्यांनी ते वंशावळी जुळवायच्या आणि पटापट काम करायचं, अशी एक त्यांनी समिती गठीत केली. ए, काय रे? शांत आहे का उगा? आता लयच नशिबाचा प्रश्न आहे आपल्या. हा, मोकळं तर माघारी जायचंच नाही गाड्या. आरक्षण आपलं असं म्हणणं आहे, क्युरिटी पिटिशनचा विषय सुप्रीम कोर्टात, त्या आरक्षणाच्या बाबतची आणि सगळ्या सोयऱ्याच्या याच्यातून जर एखादा हुकला, दोन्हीतून बी म्हणतो आम्ही, या सुप्रीम मान्य सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केलेल्याचं ते आरक्षण मिळेपर्यंत ए लांब जाऊन तरी लोकांचं मनस्थिती अशी व्हायला लागली, ते वर बघत आहे त्याच्याकडे. आमचा जीव चालला इथं हे सांगू सांगून हे जाऊ दे भोंगे तिकडे, नाही तर मी माईकच हाणीन त्याच्यावर. इथं विचलित डोकं होतंय लगेच माणसाचं, ते पोर वर बघत आहेत, मी इकडे जीव तोड तोड सांगतोय, इथं मरणाचा घामाने भिजलोय मी, माहित नाही राहिली ताकद. अय तुम्हाला आवाज येतो का? मग काय आरडा लावला मग बसा ना. वर येतो का? भोंगे बांधा का वर तिकडं तुमच्यासाठी, तिकडं वर. आरक्षण मान्य न्यायालयात आहे काय? हा मग गब्बासा येतोय आवाज तुम्हाला लगेच, आता आवाज वाढी तुम्ही गब्बासा खाली. सुप्रीम कोर्टात जे आरक्षण आहे मग आवाज वाढावा लागतोय मला, मग काय करावं? मग बटन फिरायला लागतंय मला, त्याचं बटन संपलं फिरू फिरू. माननीय सुप्रीम कोर्टात जे आरक्षण आणि जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेले ते आरक्षण मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा मराठा विसरून राहिला, जुळलं नाही, तर त्यासाठी आपण त्यांना अशी मागणी केली, शंभर टक्के आरक्षण ते मिळेपर्यंत मराठा समाजाला शिक्षणातल्या सगळ्या क्षेत्रातलं शंभर टक्के मोफत शिक्षण करण्यात यावं. आणि हे आरक्षण मिळेपर्यंत क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून मिळणारं आरक्षण आणि ते मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा माझा मराठा भाऊ हुकला तर त्यासाठी हे मोफत शिक्षण आणि ज्या सरकारी भरत्या तुम्ही करणार आहे आरक्षण मिळेपर्यंत त्या करायच्या नाही.
नाही तर आज जर तुम्हाला त्या भरत्या शासकीय करायच्या असल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करायच्या. या मुद्द्यात त्यांनी असं दिलंय, राज्यातील मुलींना के जी टू पीजी शिक्षण देण्याचा शासनानं निर्णय निर्म निर्गमित करण्यात येत आहे. पण मुलींना म्हणले, मुलं दिले सोडून. पाठीमागं काय झालं होतं, E C B C E W आणि एसीबीसीचे काही विद्यार्थ्यांच्या निवडी झाल्या होत्या, पण त्यांना नियुक्त्या दिल्या जात नव्हत्या नोकऱ्या. त्याच्या अधिसंख्या पदं सुद्धा निर्माण केले, पण काही ई डब्ल्यूचे खूप पोरं उपोषण करते, खूप असं म्हणजे त्यांचे खूप हाल कष्ट चालू आहेत. एसीबीसीचे सुद्धा दोन हजार चौदाचे अ फोन आला का, त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलंय, काही वाचून दाखवत लय मोठे हो, दाखव का मग वाचून दाखवू का, आपल्याला दुसरं कामच नाही आरक्षण सोडून, म्हणून गडबड झाली नाही. उरकेन मला जायचं होतं बैल सोडायला, बैल तिकडं ना आपण इकडे झाला. हा, त्याबाबत आपण त्या नियुक्त्या देण्यात याव्यात म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांनी असं उत्तर दिलेले त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केल्यामुळे नियुक्त्यापासून वंचित राहिलेल्या E S B C S E B C सह सर्व प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्त्या देण्याकरिता अधिसंख्या पद निर्माण पदे अधिनियम पारित करून बारा विभागात पंधराशे त्रेपन्न पदे निर्माण करण्यात आली आहेत. म्हणजे मागचं आहे बरं काय, कोविडमध्ये व विविध न्यायालयीन प्रकरणात रखडलेल्या तीन हजार उमेदवारांना शासनाने जाणीवपूर्वक धोरणात्मक निर्णय घेऊन सदरच्या नियुक्त्या देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे न्यायालयीन प्र प्रकरणामुळे नियुक्त्या प्रक्रिया रखडलेल्या दोनशे एकोणीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे निवड झालेल्या S E B C to E W S उमेदवारांना कर सहाय्यक वन अधिकारी वर्ग एक व दोन अभियांत्रिकी सेवा पोलीस उपनिरीक्षक पदावर नियुक्त्याची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारे एकूण चार हजार सातशे बहात्तर उमेदवारांना नियुक्त्या देण्यात येत आहे. त्याचा शासन निर्णय केला का सगळं? त्याचा आदेश झाला असेल ना? झालाय तरी मी वाचणारच आज संध्याकाळी. मी एक रात्र घालणार म्हणजे घालणार. मी एक काना मात्रा हुकला तरी ऐकत नसतो मग कोणाचं. कोपर्डीच्या खटल्याबाबतचे आदेश दिले आहेत असं सांगितलंय त्यांनी.
झालं. आता आता मेन मुद्द्याकडे येतो. तुम्हाला नाही म्हणलं ते मागत होतो म्हणून तिकडे येतो काय आता? हा खोटे खोटे हा खोट्या आपल्याला खोट्या नाही नाद आहे. खोट्या ठोकल्या की ते उपटातलं नाद आहे. आपल्या उलटे धंदे करायला सवय पहिल्यापासून. ज्याच्याकडे जे काम होत नाही ते आपल्याकडे होतं. लोक म्हणले आरक्षण भेटत नाही. सत्तावन्न लाख काय मग, आणि सत्तावन्न लाखाला पाच पाच लाख दिलं, अडीच कोटी मराठा आरक्षण आरक्षणात गेले. हे काय होत नाही? कसं होत नाही? मायबाप समाजाचा विश्वास जिंकावा लागतो. त्यावेळेस मायबाप समाज जीव द्यायला सुद्धा मागा पुढे बघत नाही. आणि हे आपल्या आंदोलनामुळेच हे यश आलेलं आहे. नसता ह्या चोपन्न लाख नोंदी सुद्धा नव्हत्या. मराठवाड्यात तीस चाळीस हजार सापड्या त्या बी नव्हत्या आतापर्यंत. चाळीस हजारावर काही केलं तरी सात आठ नऊ लाखापर्यंत मराठा परिवारासह आरक्षणात जाणार आहे. आणि सगळ्या सोयऱ्यात पुरत महाराष्ट्र, सगळ्या सोयऱ्यात कोण राहील का आता? आपलं जाळं किती पसरलेलं आहे, एका नोंदीवर अर्ध्या महाराष्ट्राला येडा घातलाय आपण एकट्याने. फक्त अध्यादेश गरजेचा, अध्यादेश गरजेचा आहे म्हणून आपल्याला इतक्या लांब यावं लागलं. आपण त्यांना मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात तर हैदराबादचं एक गॅझेट आहे अठराशे चौऱ्याऐंशीचं, ते लागू करा म्हणून सांगितलं. लागू करा. महाराष्ट्रातल्या उर्वरित महाराष्ट्रात काही ठिकाणी आरक्षण आहे, काही ठिकाणी या टप्प्यात बी नोंदी सापडल्या. मराठवाड्यात पहिल्यापासूनच कमी आहेत, आताही कमी आहे. ते गॅझेट लागू करा. मराठवाडा हा सगळा कुणबी असं गॅझेट सांगतंय ओबीसी आरक्षणाचे. ते गॅझेट घ्या आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेले आणि जे आरक्षणापासून वंचित राहिले त्यांच्या नोंदी सापडायला लागल्यात. समिती आणखी सापडणार आहे. परिवारात महाराष्ट्रातला एकही मराठा सरसकट सॉरी सगळ्या सोयऱ्यात या शब्दाखाली महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही. हे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो. आणि जर राहिला तर मी हक्काचा घर आहे तुमचा मुलगा म्हणून पुन्हा ताकदीने आंदोलन उभा करीन, पण मराठा आरक्षणापासून वंचित नाही ठेवणार.
परिस्थितीला आता या दोन गोष्टी झाल्या, तुमच्या लक्षात पण आल्या. याचा फक्त डेटा पाहिजे चोपन्न लाख नोंदीचा. आता सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत जे अधिसूचना राजपत्र जे शासन निर्णयाचा अध्यादेश व्हायला पाहिजे तो मात्र याच्यात नाही. आणि माझी भांगे साहेबांना विनंती,
हॅलो हॅलो,
तुम्ही हे प्रयत्न केलेत, आम्ही त्यासाठी इथपर्यंत आलो.
प्रेसच पाहिजे. गेली प्रेस चालू, प्रेस चालू केली आहे, भेटते अर्धा तास.
आम्हाला मुंबईला यायची हौस नव्हती. आम्ही सुद्धा कष्टकरी लोक आहेत, आमचे सुद्धा काम आहे, आम्हाला काही अडचण नाही. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आज आजच्या रात्रीत आम्हाला हा अध्यादेश द्यावा. त्यांनी एक याला जोडून आपल्याला दिले. मला सांगणं गरजेचं आहे, प्रामाणिक मनानं अवश्य सांगितलं पाहिजे. कुठं ते मुख्यमंत्री साहेबाचं दाखवते घरी हे एक एक उडत आहे याला टाच नाही आणा ना.